OBC आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय असणाऱ्या मराठा समाजाच्या मुलांना जात पडताळणीमध्ये मुदतवाढ दिलेली आहे, ती पण मुदत 6 महिने मुदतवाढ दिलेली आहे. आणि मग आम्हाला विचार पडतो की एकंदरच SC, आमची ST आणि आमचे VJNT म्हणजेच आमचा अनुसूचित जातीतला, अनुसूचित जमातीतला आणि विशेष मागासवर्गीय वर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांनी कुठल्याही प्रकारची मुदतवाढ दिलेली नाही. म्हणजेच जातीवादी सरकारचा एक प्रकारचा जातीय षडयंत्र आहे की मागासवर्गीय मुलं या ॲडमिशनपासून वंचित राहिली पाहिजे. आणि म्हणूनच आम्हाला कळून चुकलेलं आहे की या 5 सप्टेंबर रोजी, जो 5 सप्टेंबर म्हणजे कालच्या 5 सप्टेंबरला, आज 11 तारीख आहे आणि 5 सप्टेंबरला काढलेल्या GRचा त्यांनी माघार घ्यावा आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी त्याची मुदतवाढ द्यावी. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आमची महिला आघाडी, युवक आघाडी तुमच्या GRच्या होळ्या केल्याशिवाय राहणार नाही. एकास एक न्याय आणि दुसरा दुसरा न्याय आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. त्यानंतर आम्ही दुसरं आंदोलन एवढ्यासाठी करतोय की सातारा जिल्ह्याची आर्थिक वाहिनी म्हणून जिल्हा संबोधलं जातंय, त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आमचा मागासवर्गीयाचा वाटा किती आहे, आमच्या अपंग बांधवांचा वाटा किती आहे आणि जे सेवानिवृत्त झालेले आहेत, ज्यांनी 10-10, 12-12 हजार रुपयावरती काम केलेले आहे, अशा मुलांची काही त्यांना जी अनुवंशिकतेच्या माध्यमातून त्यांचा जो कोटा भरला जायला पाहिजे तो सुद्धा अनुशेष भरला जात नाही. आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गेल्या वर्षी मागणी केली होती की एकंदरच जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अण्णाभाऊ पाटील नावाचं जे महामंडळ निघालेलं आमच्या ओपन बांधवांसाठी, OBC बांधवांसाठी, त्यांना तिथं कर्ज पुरवठा केला जातो. परंतु मागासवर्गीयाच्या आमच्या अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, जे संत चर्मकारांचं आमचं संत रोहिदास महामंडळ आहे, त्यानंतर आमच्या मुस्लिम बांधवांचं मौलाना आझाद महामंडळ आहे, या महामंडळाने मात्र कर्ज पुरवठा केला जात नाही. म्हणजे किती जाती द्वेष, एकंदरच मागासवर्गांना एक वेगळा न्याय, ओपनवाल्या लोकांना एक वेगळा न्याय आणि आमची लोकही नोकरीमध्ये घ्यायची नाही. म्हणजेच या जिल्हा मुख्याचा सुद्धा आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक त्याचाही आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. यांचा आम्हाला तर वाटतं की आम्ही या भारतात म्हणजे आम्ही या जिल्ह्यात आहे का नाही, आणि जर आम्ही जिल्ह्यात आहे तर मग आमचा वाटा कुठं आहे, आणि जर आमचा वाटा देत नसाल तर तुम्हाला वाट लावल्याशिवाय आम्ही तुमची राहणार नाही.